नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक दोन जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर येत्या निवडणुकात ताकदीनं लढू आणि जिंकू, उबाठा शिवसेना आमदार सुनील प्रभू यांनी व्यक्त केला विश्वास. गडहिंग्लजमध्ये झाला कोल्हापूर जिल्हा ग्रामीण शिवसेना कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा. अखेर प्रशासन हललं आणि काही अंशी फुटपाथही मोकळे झाले, पण हे असेच मोकळे राहणार की पुन्हा फेरीवाल्यांना मोकळीक मिळणार? गडहिंग्लजमध्ये सध्या गाजतोय पादचाऱ्यांचा प्रश्न. गवारेड्याच्या धडकेत दुचाकीस्वार जखमी. चंदगड हेरे रस्त्यावर मोहनतळे परिसरात घडली अपघाताची घटना. पार्ले येथील नंदू कांबळे यांना डोक्याला आणि शरीराला इजा. कागल तालुक्यातील व्हन्नाळी इथं खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीत कार्यक्रम. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारतासाठी शेतीत नवतंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असल्याचं मत. कोल्हापूर जिल्ह्यातील नव्वद गावांमध्ये पंधरा दिवसात वीस हजार शास्त्रज्ञ शेतकऱ्यांशी संवाद साधणार. नवी पाणी योजना म्हणजे ये रे माझ्या मागल्याची स्थिती. काही नव्या पाईपमधील पाणी थेट गटारात, तर नव्या वसाहती अद्याप दुष्काळात. गोकुळ संघाच्या वतीनं जागतिक दूध दिनानिमित्त सरोळी इथं वासरू संगोपन स्पर्धेचं आयोजन. दोन वयोगटातील पस्तीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवत घेतला स्पर्धेचा आनंद. विजेत्यांना आजरा कारखान्याच्या संचालकांच्या हस्ते बक्षीस वितरण. गडहिंग्लजमध्ये धनगर समाजाच्या पुढाकारानं साजरी झाली अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती. पिवळ्या भंडाऱ्यानं सजलेले कपाळ, फटाक्यांची आतषबाजी आणि समाजात एकोपा. नेते, प्राध्यापक आणि विविध धर्मीय नागरिकांचा मोठा सहभाग. आणि स्वराज्य हॉस्पिटलच्या वतीनं कडगावमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर. हाडे, मेंदू, हृदय, किडनीसह अनेक आजारांची मोफत तपासणी आणि उपचार. दोनशेहून अधिक कामगारांनी घेतला लाभ.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.